राजकारण, समाजकारण, अर्थकारण,
कायदा, कारवाई, विकास आणि इतिहास
कोकणातील घडामोडींचा लेखाजोखा
आपणासमोर मांडण्याचा प्रयत्न.
पाहत रहा झंझावात न्यूज, सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
हा चिंचवड गावातील धनेश्वर पूल आहे आणि या पुलाच्या खाली नदी आहे. तर त्या नदीची अवस्था तुम्ही बघू शकता. ही अवस्था कशामुळे झाली आहे, कारण की ह्या पुलावरून लोक ह्या नदीमध्ये किंवा नदीच्या साईडला कागद, प्लॅस्टिक टाकत राहतात. या पुलाच्या कडेची अवस्था बघू शकता तुम्ही. पिंपरी-चिंचवड ही एक श्रीमंत महानगरपालिका आहे आणि त्यात पवित्र असं मोरया गोसावींचं मंदिर आहे आणि तिथे असं झालं तर कसं वाटेल. धनेश्वर मंदिराच्या येथील एका झाडाच्या इथे असे देवाचे फोटो ठेवलेले आहेत. हे योग्य वाटतंय का आपल्याला सांगा. इथे महाराजांचा देखील फोटो आहे. कृपया झंझावात सोबत जोडून राहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.